गुड मॉर्निंग मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळी सहाला होते आपल्या दिवसाची सुरुवात. मित्रांनो, आज आपण ब्लॉगमध्ये पाहणार आहोत माझ्या जॉबमधील काही क्षण. तर चला सुरू करूया Day one vlog. आजची डेट आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, डेली सहाला उठतो, सहा तीसपर्यंत फ्रेश होतो. नंतर आई देते मला चहा आणि डबा. चहा पिल्यानंतर चाबी घ्यायची आणि निघायचं. तर मित्रांनो, ही आहे आपली टोकियो. टोकियोला चाबी लावायची आणि निघायचं आपल्या मिशनवर. तर आता आपण जाणार आहोत अमरावती. अमरावतीमध्ये मित्रांनो, मी पंचवटी नागपूर रोडवर पी डी एम सीच्या एक्झॅक्ट समोर यादव निवास आणि बँक ऑफ बडोदाच्या खाली फ्लिपकार्ट डिलिव्हरीचं ऑफिस आहे. तिथे मी ParcelDelivery करण्याचं काम करतो. तर मित्रांनो, आता पोचलो मी ऑफिसला. तर हे आहे माझं ऑफिस आणि हे आहे माझ्या रूटवरले सिनियर अमोल बोबडेजी आणि बाकी ही आहे शॉर्टर कमिटी.
अरे हात गीत दाखवा व्हिडिओ
तर मित्रांनो, माझा रूट म्हणजे एरिया जिथे मी ParcelDelivery करतो, तर त्या एरियाचे नाव आहे शेगाव राटगाव रोड.
पूर्ण.
तर मित्रांनो, हे आहे माझ्या एरियातील पार्सल आणि असा लावायचा एरिया वाईज रूट. नंतर बॅगमध्ये भरायचा आणि आपल्या टोकियोवरती बांधायचा आणि निघायचं. तर या शेगाव इथून सुरुवात होते आपल्या पार्सल वाटायची. तर हे आहे आपले पहिले कस्टमर. तर अशा प्रकारे आपले सर्व पार्सल वाटणं झाले आणि आता निघालो आपण ऑफिसला. आणि ऑफिसला आल्यावर इथे अशा प्रकारे युडी द्यावे लागते. युडी म्हणजे जे पार्सल रिटर्न कॅन्सल येतात ते परत द्यावे लागते. हे सर्व प्रोसेस झाल्यानंतर मी निघालो घरी. तर मित्रांनो, असा होता आपला पहिला दिवस. तर मित्रांनो, तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.